मोठी जाऊच सासऱ्यांची बायको. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपली मोठी जाऊ ही आपली मोठी जाऊ नसून सासऱ्यांची दुसरी बायको आहे आणि गावाने बोंब मारू नये म्हणून मोठी सून म्हणून मिरवत आहे हे सनमला दुसऱ्या दिवशी समजले. विन्याने सांगितले. विन्याला तिच्याशी तेवढे बोलायला वेळ मिळाला. का मिळाला तर त्याच्या आईनं त्याला सांगितले की नव्या सुनेने उगाच तोंड उघडू नये म्हणून तिला आधीच हे सांगून ठेव. तेवढे वाक्य बोलून आणि लाळ गाळत विन्या सटकला. सनम भाकरी करत होती. माहेरी असतानाही अनेकदा करायची, पण सासरी एका वेळी पंचवीस भाकऱ्या कराव्या लागत होत्या. नाश्ता, जेवण, डबा आणि रात्रीचे जेवण हे सगळे भाकरीच असायची. सनमला तिचे रान आठवले. तेथे शिकार तर रोज करायची, पण फळेही मिळायची विविध प्रकारची. त्या तुलनेत या दोन खोल्या म्हणजे नरकच. समा स्वभावाने समजूतदार असावे वगैरे बाबी सनमपासून फारच लांब होत्या. मोकळ्या हवेत आणि चहूबाजूला पसरलेल्या एकांतात हुंदडत वाढलेली मुलगी होती ती. शंभर भाकरीही आरामात थापल्या असत्या, पण एखादा माणूस स्वभावाने वाईट असू शकतो आणि तरीही आपल्याला शांत बसावे लागते किंवा तसे आपल्याकडून अपेक्षित असते या विचारापासूनच ती फार दूर होती. कालच रात्री तिची म्हणून झालेली उपेक्षा आणि रात्री उशिरापर्यंत करायला लागलेली कामे या दोहोंनी ती भडकलेली होती. या लग्नाला अर्थ काय हे तिला समजत नव्हते. तिच्या मते लग्न म्हणजे नवरा नवरी राहतात आणि मजा करतात. इथे भलताच प्रकार होता. अरेला कारे करण्याचा सनमचा स्वभाव होता. सासरी पाय टाकण्यापूर्वी आईने हजार उपदेश केले होते. कोणी काहीही म्हणले तरी मान खाली घालून काम करत राहायचे. सर्वांवर प्रेम करायचे. सासूवर तर जीव उधळायचा. आवाज कधीही वाढवायचा नाही. विचारल्याशिवाय बोलायचं नाही. चार चौघात उगाच वावरायचं नाही. बाहेरचे कोणी आले किंवा दीर किंवा सासरे समोर आले तर डोळ्यांपर्यंत पदर ओढायचा. पहाटे लवकर उठून तयार होऊन कामाला लागायचे. सतरा सूचना केल्या होत्या आईने. सनमचा मूळ स्वभाव आणि आणि केलेल्या सूचना यात काहीही साधर्म्य नव्हते. ती तशी नव्हतीच. तिच्या अंगात ताकद तर इतकी होती की एखाद्या पुरुषाने मान खाली घालावी तिची भाकरी थापण्याचा वेग आणि भाकरीचा आकार पाहून सगळेच बघत बसले होते. तिचे कोणाकडेच लक्ष नव्हते. आईची शिकवण तिला आठवत असली तरी जशास तसे या न्यायाने आपण नक्कीच वागू शकतो हा तिला आत्मविश्वास होता. त्यामुळे तिला सासरच्या पब्लिकचे काही टेन्शनच नव्हते. उलट सासरच्यांना मनावर ताण होता. मुलगी परिजात परजातीतील, त्यात दिसायला लाखात एक, त्या आपल्या घरात न शोभणारी आणि त्यात रानात बेधुंद वाढल्यामुळे खणखणीत स्वभावाची झालेली. ही कधी काय म्हणेल याचा त्यांना अंदाज नव्हता. पण सासऱ्यांनी म्हणजे भिकाने सगळ्यांना सांगून ठेवले होते, तिला भरपूर काम करायला लावा, सहा महिन्यात कृश व्हायला हवी. बाबत काहीही अंदाज नसताना सासूने तोंड सोडले. हौसे, तू तुझ्या जातीनं वाग बया, साधं लुगडं नेसत जा. ते लमानाचं थेर आपल्याला नाही जमायचं. सनम सटक सकट प्रत्येक बाई सांचं लुगडं नेसलेली होती. सनम दिसायलाच अशी होती, त्याला ती काय करणार? कोणत्याही लुगड्यात ती सोन्यासारखीच दिसायची. सासूच्या या वाक्यात जातीबद्दल अनावश्यक उल्लेख आला आणि तो आपल्याला उद्देशून आहे हे सनमला समजले. आईची शिकवण आठवली. बोलायचं नाही. सगळेजण तिच्याकडे बघत होते. ही जर काही उलटून बोलली तर सासू सो तोंड सोडणार होती. आणि पुन्हा त्यावर सनम काही बोलली तर थोरला दीर तिला बडवणार होता. कारस्थानी लोक. मधली जाऊ कारण नसताना आत जाऊन लुगडं बदलून आली. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर नापसंतीचा पूरच होता जणू सुन सनमबद्दल. भाकरी संपवून सनम आसपास जे काय सांडलेलं होतं ते हाताने गोळा करत उठली आणि हराच्या दारातून बाहेरच्या नाल्यात टाकायला निघाली. सासू ते पाहून ओरडली, आमच्यात नव्या सुना लागलीच घराबाहेर जात नाहीत आणि पदर नाही वय घेता येत. सनम मुकाट मागे वळली आणि एका कोपऱ्यात ते हातातलं नीट ठेवत तिने हात धुतले आणि पुढच्या कामाला लागली. तेवढ्यात एक दीर बडबडला, अगं आई, ती लमानी लमान्यांना पदरची जरूरत नसती, त्यांचं रूप जगाला दिसण्यासाठीच असतं. सनन सनमच्या डोक्यात स्फोट झाले. त्या दिराला लाथेने उडवावे असे तिच्या मनात आले, पण गप्प बसली. एक शब्द न बोलता तिने भांडी घासायला घेतली. या लोकांनी लमानी मुलीचे हात लागलेल्या भाकऱ्या बऱ्या चालतात असे तिच्या मनात आले. तीन नंबरची जाऊ पुटपुटली, आमच्याकडच्यांनी दहा हजार रोकडं घालवीत घालवलीत तवा मला उमरा ओलांडू दिलाय. आणि हिथं म्हणजे इनय भाऊजींनी नुसतं रुपडं बघितलं आणि आणली उचलून लमान. आता मात्र सनमचा तोल सुटला. तिने मागे वळून तीक्ष्ण नजरेनं जावेकडे पाहिले. जाऊही वसात म्हणाली, बघते काय, तुझ्या डोळ्यात नाही मावायची मी. सनमने पुन्हा कामात डोके घातले. एक धीर उठला आणि सनमच्या समोरच्या भांड्यांच्या ढिगाऱ्यातच तंबाखू थुकून म्हणाला, बाहेर थुकायचं म्हणजे गाव बोंब मारतंय म्हण वाटतं, थुकल्यानं रोगराई होते. सनम सटकलेली होती. ती चिडायचीच सगळे वाट पाहत होते. त्याच दिवशी झुकऱ्याला बातमी पोचवायचे त्यांचं ठरले होते की नवी नवरी जीप चालवायला लागली, आम्हाला असलं चालायचं नाही म्हणून. मुलींचं एकदा लग्न झालं की तिचं नशीब सासरां सासरच्या स्वभावाशी बांधलं जातं. त्यामुळे झुकऱ्या जमिनीवर येऊन घसघशीत उंडा द्यायला तयार झाला असता हे या लोकांना चांगले माहीत होते. पण आश्चर्य म्हणजे अख्ख्या रानाचं ऐकून न घेणारी सनम आत्ताही गप बसली. त्यामुळे घरच्यांची पंचायत व्हायला लागली होती. हिला काही कारणाने थेट हाणावे तर ही कशी उसळेल ती माहीत नव्हते. नाहीतर आपण द्यायचो एक फटका आणि ही काठी घेऊन सगळ्यांना बडवायची. झाडांवरून इकडे तिकडे लिलया उडवणारी ही पोरगी आहे. माकड लाजतील हिला पाहून असल्या हालचाली. तीनही धीर दारूने फुसके, सासरा तसाही म्हातारा, त्यात तोही दारुडा. ही मुलगी ऐकायला एक एक दणका घालून झाडावर चढून बसली तर करणार काय? इतका वेळ तिचा अपमान करणाऱ्यांनी घरच्यांना आता तिच्या मौनाची भीती वाटू लागली. ही शांत आहे की भडकलेली हे त्यांना समजेना. तिची त्या सर्वांकडे पाठ होती. चला चा टाका, सासरे निर्मलाकडे बघत म्हणाले. निर्मलाने नाक उडवत सांगितले. पुन्हा हा शब्द ऐकेल तसे सनम मागे वळली आणि निर्मलाकडे बघत अतिशय शांतपणे अत्यंत आत्मविश्वास विश्वासाने म्हणाली, पुन्हा जातीचं नाव काढायचं नाही. कालपासून दोन चार वेळा ऐकलंय. पुन्हा लमान म्हणाल कोण तर जीभ हसडून हातात देईल. आधी माहीत नव्हतं की काय जात माझी. रानात आले होते सासू सासरे तवा मागणी घालून आणलंय हिथं मला. पाय धरत आले नव्हते मला पदरात घ्या म्हणून. झुकऱ्याची सनम हाय मी. नीट राहायला त्याच्याशी नीट असते, नाहीतर तुला उलटी टांगन आणि खालून जाळ करन. भिकाच्या दोन खोल्यांच्या चार भिंती पहिल्यांदाच असले बायकी पण भयानक बोल ऐकत होत्या. निर्मला बसल्या जागी हादरली होती. डोळे थिजवून सनमकडे पाहत होती. खुद्द सासऱ्यांसमोर हिने आपल्याला दम दिला हे तिला अजून खरं वाटत नव्हतं.
तिघेही दीर बसल्या जागीच विचार करत होते. हिच्यावर हात उचलला आणि झाडावर जाऊन उड्या मारत माहेरी गेली तर काय करा? सून सांभाळून ठेवता येत नाही म्हणून गाव शेण घालेल तोंडात आणि हिचं ऐकून घ्या तरी गाव तेच करेल. या बयाचं करायचं काय? तंगडं मोडून ठेवलं की ही उड्या मारून जायची नाही माहेरी. पण तसं करता आलं पाहिजे. सासरा मात्र खवळला. त्याच्या देखत त्याच्या लाडक्या दुसऱ्या बायकोची पार किस काढली होती सनमने. मोठाच अपमान. भिका गरजला. ए वामन्या, आण त्यो गज. घालतोच टाळक्यात हिच्या आईला हिच्या. पहिल्या दिवशी जीभ चालतीय. निर्मलाच्या निर्मलाचा कागदपत्री नवरा असलेला वामन्या उठला आणि गज घेऊन आला. गज घेऊन आला तेव्हा त्याच्या डोळ्यांवर त्याचा विश्वास बसेना. सनमच्या हातात जाड लाकडी काठी होती. ती सासऱ्यांच्या खोकड छातीवर रुतवून तिने सासऱ्याला भिंतीवर दाबला होता. त्याला न श्वास घेता येत होता न निश्वास सोडता येत होता. तो गुदमरून समन सनमकडे बघत असताना बाकीचे हडबडून दुसऱ्या भिं दुसऱ्या भिंतीला चिटकून उभे राहिले होते आणि सनम गळ्याच्या शिरा ताणून खाऊ की गिळू अशा नजरेने पाहत होती. काठी छातीतून आरपार जाईल तर भिंतीला रुतल. पायाखाली दोन फुटाचं माकड दाबून मारते मी रानात. तुझ्या आईला तुझ्या माझ्या टकोऱ्यात गज घालतस. तो गज मोडल. ऐ भावानं भवाने, सासू सासू म्हणून लय ऐकलं तुझं. माहेरी चालले मी. तिथं येऊन झुरक्याच्या पाया पडाल तेव्हाच माघारी येईल. सनम नाव आहे माझं. हवेवर चालते आणि पाण्यावर पळते मी. ऐ गज घेऊन उभा टाकतो गज. पेलवतोय हो तुला. धीराने वचकन गज खाली टाकला. सासू येड लागल्यासारखी बघत बसली. सनमने काठी सासऱ्यांपासून दूर केल्यावर जो जोरजोरात खोकत छाती धरत खाली बसला आणि सनम घराबाहेर पडून चौकापर्यंत धावत गेली. अख्खा रस्ता डोळे फोडून तिच्याकडं बघत असतानाच ती एका पिंपळावर सरासरा चढली. तिथून शेजारच्या पिंपळावर तिने माकडासारखी उडी मारली. अशीच तिने आणखीन दोन मोठी झाडे पार केली आणि नंतर ती दिसेनाशीच झाली. रस्त्यावरचं एक न एक सजीव सनमच्या त्या भयानक वेगाकडे आणि अद्भुत क्रियांकडे बघत तोंडात बोट घालत होता.
केवळ दीड तासात सनम स्वतःच्या माहेरी पोचलेली होती आणि तिचा चमत्कार ऐकून तिला रागवायच्या ऐवजी तिचे आईबाप डोक्याला हात लावून हसून हसून दमले होते. उर्वरित भाग दुसऱ्या भागात नक्की बघा आणि शेअर करा.